हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर तुम्हाला माझ्याकडून हॅपी न्यू इयर. तर मी आली आहे महादेवाच्या मंदिरात. चला जाऊया. आम्ही नवीन वर्षाची सुरुवात मंदिरात जाऊन केली. ज्योतिर्लिंगाचं मंदिर आहे. हे बघा, खूप छान आहे. आणि इथे नंदी आहे. मी पाया वगैरे पडली आणि आतमध्ये जायला दरवाजा आहे. हे बघा, मी इथे पण पाया पडली आणि मग आत गेली. आणि तिथून दरवाजातनी आत गेली, पाया वगैरे पडली. तिथे मी तिथे पहिल्यांदा पाया वगैरे पडली. दर्शनासाठी आम्ही तिथे रांगेत थांबलो. गर्दी वगैरे थोडीच होती, जास्त काही नव्हती गर्दी. सोमवार पण होता म्हणून म्हणलं जावावं आणि आलतो आम्ही. इथे पिंड आहे. मी डोकं ठेवून पाया वगैरे पडली. तिथे चाललेलं पिंड सजवायचं. तिथे पुढे समया लावल्या होत्या आणि दोन दगड होते, त्याच्यावर चित्रे कोरलेले होते, म्हणून आम्ही ते पण बघितले. आणि इथे खूप छान आहे, झाडे वगैरे लावले आहेत. मग आम्ही तिथे गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे घेतलं. तिथे एक नाही नंदीचं पण घेतलं तिथल्या. आणि मग आम्ही पुढे आलो. बाजूचा पण परिसर खूप छान होता. मला खूप तिथे मज्जा आली. आणि मंदिर पण खूप सुंदर होतं. तिथे झाडे वगैरे म्हणून खूप छान वाटत होतं. आजूबाजूचा परिसर पण खूप छान होता. ती तुम्हाला कमान दिसते की नाही, ती आत्ता बांधली आहे, नाहीतर आधी खूप छोटी होती. आणि हे मंदिर आहे.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.